हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. मी कालच एक व्हिडिओ बनवला होता माझ्या एका विद्यार्थिनीबद्दलच, कसं वीस वर्ष नोकरी करू नये, आज तिला ह्या महिन्यात पगार मिळाला नाही ते पुढचे महिने ती जगू शकत नाही अशी स्थिती आहे म्हणून म्हणून तिनं मला विचारलं, मॅडम मी काय करू, कसं करू. आम्ही बऱ्याच गोष्टी डिस्कस केल्या. त्यामुळे मला वाटलं ह्यातलंच काही एका आठ दहा पॉईंट्स तरी आपले सगळ्यांना शेअर करावे, म्हणजे तसं कोणाचंही असलं तरी किंवा नसलं तरी आपण आपलं नवीन आयुष्य चालू करताना आपण फायनान्शियल freedom कसं मिळवू किंवा इंडिपेंडेंट कसं होऊ. त्यामुळे हा व्हिडिओ आहे गेम चेंजिंग व्हिडिओ आहे. आज तुमचं काही असू देत म्हणून काही काही नाही आहे म्हणून काही जाऊन जीव द्यायचं नाही, काही डिप्रेशनमध्ये जायचं नाही. आता आजपासून काय करायचं ठरवायचं आणि त्याचे प्रकारे करायला लागायचं. पहिलं, आज मी कुठे आहे हे आधी बघा. कुठे आहे म्हणजे मला लोन काय काय आहेत, कोणाकोणाची मी देणी आहेत का, म्हणजे खर्च करायचा अफाट सवयी झाल्यामुळे ह्याच्याकडनं पैसे घे त्याच्याकडनं पैसे घे घेतलेले असतील. त्यामुळे काही देणी असली की ते सगळे देण्यांची लिस्ट करा. आणि दुसरी, तुमचं सेविंग्स काय काय आहे त्याची पण एक लिस्ट करा. आहे तसा, त्यात काही लपवाछपवी करायची नाही. वास्तव आहे हे, वास्तव आपण एक्सेप्ट करायलाच पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसेबद्दल पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. हे बघा, पैसा म्हणजे पाणी आपल्याला कसं गरजेचं आहे जगायला, तसा पैसा पण गरजेचा आहे. आपण आजचा उद्या बेटर करतो कशामुळे? पैसेमुळेच. पैसा नसला की काही नाही, मित्र नाही, कोणी कोणी नाही आहे. त्यामुळे पैसा हा चांगला आहे, म्हणून पैसेबद्दल पॉझिटिव्ह आउटलुक ठेवा, कधी निंदा करू नका. पैसेची निंदा करत गेलात की पैसा आणि लांब लांब जाईल, तुमचे जवळ येणारच नाहीये. आता तिसरं, तुमचे फायनान्शियल गोल्स लिहा. फायनान्शियल गोल म्हणजे काय?
मला घर घ्यायचं आहे, मला फिरायला जायचं आहे, किंवा मला आणि काही माझे गोल्स असले तर काय तुमचे गोल्स आहेत, घर बांधायचं आहे, काय गोल्स आहेत ते सगळे स्पष्टपणे लिहा. हे लिखाण पण अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे हे आपले फायनान्शियल गोल्समध्ये असायला पाहिजे आणि ब्लॅक अँड व्हाईटमध्ये ते आधी लिहून ठेवा. नंतरचं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही राईट पीपल म्हणजे लो योग्य लोकांबरोबर राहावा. का तुमचे मित्र सगळे, मित्र किंवा मैत्रिणीसुद्धा, खरं मला माहीत आहे म्हणून सांगते, मुली म्हणून काही कमी नाही येत आता. हां, सगळे दारू पिणारे असले की काय होणार, तुम्ही पण प्यायला लागणार. एक दिवस मित्र पे करेल, दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याचंही करावं लागते. त्यामुळे आपल्या सर्कल, हां, फ्रेंड सर्कल हे योग्य पॉझिटिव्ह लोकांचं आणि योग्य लोकांचं ठेवा. दुसरं, तुम्ही पगार घेत असला तर पगार आलं की पहिलं तुमचं तुम्हाला द्या. तुमचं तुम्हाला द्या म्हणजे काय, म्हणजे काय काय तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता तर आधी भरा, किंवा तुमचं ऑफिसमधनंच फंड वगैरे कट होत असला तर जादा कट करायला लावा, म्हणजे तुमच्यासाठीचं आधी करा. एमर्जन्सी फंड म्हणून ठेवा एक वेगळं, तर साधं तुम्ही बँकेत ठेवलात तरी चालेल. कधी महिने, दोन महिने, सहा महिने तुम्हाला पगार नसला तरी दुसरी नोकरी मिळेपर्यंत तर तुम्हाला सस्टेन करायला पाहिजे तेवढं ठेवा आणि नंतर तुमचे रोजचे खर्च भागवा. नाही ते काय होते, हातात पैसा आहे म्हटल्यावर मजा करूया असं वाटते आणि यंग वयात वाटणं हे साहजिक आहे हो, मी काही तुम्हाला नाव ठेवत नाही. तुमचे मित्र मैत्रिणी तसे असले का नाही तुम्हालाही वाटते हो काय मजा करूया आज, उद्याच उद्या, आता तर पैसे आहेत की, असं होते. म्हणून काय करा, तुमचं काय सेव्हिंग इन्व्हेस्टमेंट असलेलं आधी भरून टाका, मग उरलेले पैसे तुम्ही तुमचा महिना चालवायचं आहे. ते ताई नंतर काय होते माहिती आहे का, तुम्हाला सपोज कमी पडला पैसा महिना अखेरीला म्हणताना वाटलं ते, मग तुम्ही काहीतरी नवीन पैसे मिळवायचं, म्हणजे पगाराशिवाय कुठे कामाला जावा, हां, तुमचे जॉबशी काही रिलेटिव्ह जॉबच करा. सपोज तुम्ही बी कॉम ग्रॅज्युएट आहात, तुम्ही नोकरी करा, संध्याकाळी कुठे दुकानात हिशोब लिहायला जावा आणि काही करा, कुठलाही हां तास दोन तास काम करू शकता, म्हणजे एक्स्ट्रा इन्कम किंवा तुमचं स्वतःचं काही करायचं असलं की तर करा, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आधी सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट, मग तुमचे खर्च कमी पडले की आणि एक एक्स्ट्रा नवीन सोर्स बघा. आणि हे सगळं करत असताना एन्जॉयमेंट पण करायची की मी एन्जॉयमेंट करू नका म्हणत नाही आहे. तुम्हाला वाटते ओके आपल्याला एकदा दिल्ली सगळं बघून यायचं आहे, हां, किंवा आपले आईवडिलांना काशी यात्रेला नेऊन आणायचं आहे, हो घेऊन जावा ना, हिंडून फिरून या. किंवा काश्मीर बघून यायचं आहे, नैनितालला जायचं आहे, हो पैसे साठवा आणि मस्तपैकी हिंडून फिरून मस्त एन्जॉय करून या, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुमचे खर्च अननेसेसरी असले ते ते कमी करत जावा. रोजचा रोज हिशोब मांडायचं ठेवून घ्या, ते तुम्हाला कळेल अननेसेसरी खर्च काय आहे. तुम्ही म्हणाल हो काय स्मोकिंगला सिगरेटला दिवसाला शंभर रुपये जातात फक्त, दिवसाला शंभर म्हणजे महिन्याला किती गेले बघा. हं, असे अननेसेसरी खर्च असले की ते खर्च तुम्ही कमी करायला पाहिजे. कमी म्हणजे नाहीसे करायला पाहिजे, एकदम कमी होणार नाही, ते थोडे थोडे कमी करत जावा. दहा सिगरेट ओढत असला तर पाचला या, तीनला या, एकला या, मग आताही बंद करा असं. आणि तुमचे लोन वगैरे असलं तर तर आधी देऊन टाका. तुम्हाला काही लोक म्हणतील नाही नाही शेअर्स घे, शेअर्समध्ये भरपूर पैसे मिळतात, मग लोन दे. नाही, हे बघा, आपलं शेअर्समधला अनुभव असला व्यवस्थित, आपण ते तरबेज असलो तरच शक्य आहे, नाही ते पैसे बुडण्याची शक्यता सुद्धा आहे. त्यामुळे कोणाची देणी असली का नाही ती आधी देऊन टाकायची, म्हणजे आपल्याला शांत झोप लागते बघा. आणि इन्कमचे एक्स्ट्रा सोर्सेस निर्माण करा. मी म्हटल्यासारखं कुठल्याही तुमचे कामाशिवाय नंतर एक तास दोन तास जाऊन काय तुम्ही करत असाल किंवा ऑनलाईन काही करत असाल तर चालू करा. म्हणजे ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे काय, जे तुम्ही नोकरीला जाता मिळवता तिथे तुम्ही स्वतः हजर राहायला पाहिजे, तर ॲक्टिव्ह इन्कम. पॅसिव्ह इन्कम म्हणजे एकदा तुम्ही गुंतवून टाकले मग तुम्हाला इन्कम मिळत राहते.
फॉर एक्झाम्पल, तुम्ही एक घर बांधून भाड्यानं दिले, तुम्हाला त्याचं भाडं दर महिन्याला मिळत असते. असं पॅसिव्ह इन्कमची पण सोय करा. पुस्तक लिखाण तुम्हाला येत असलं तर पुस्तक लिहा. एकदा लिहून झाला का नाही, नंतर तुम्हाला त्याची रॉयल्टी सारखी मिळत असते. ब्लॉग लिहा, ई बुक लिहा, शेअर्स घ्या, काही तुम्हाला जे आवड आहे आणि तुम्हाला त्यातलं ज्ञान आहे तर करत जावा. हे आत्ताच नव्हे, खूप मी एका तीस चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगते. आमचे मिरजेतच आमचे एक सर होते, खूप मोठे होते ते आमच्यापेक्षा, आता नाही आहेत सध्या. ते हे फेरीवाले लोक आहेत का नाही, केळी कांदे वगैरे गाड्यांवर विकतात, हातगाड्या, तसल्या पन्नास साठ हातगाड्या घेऊन दिलेल्या होत्या वेगवेगळ्या लोकांना. तेव्हा त्यांना दिवसाला शंभर रुपये, त्या हातगाडीवाला तो किती लाखांना मिळवू दे, तेच काय नाही, ह्यांना भाडं दिवसाला शंभर रुपये असं देत होते. विचार करा म्हणजे किती माणसं, तेव्हा काही एवढं नॉलेज नव्हतं आपल्याला कोणालाही पॅसिव्ह इन्कमचं वगैरे, पण हे लोकांना, आपले पूर्वीचे लोकांना खूप ज्ञान होतं. फक्त एकच काही ते हे ज्ञान वाटत नव्हते. आता ज्ञान वाटलं जाते, तेव्हा सांगत नव्हते कोणालाही. हां, त्यामुळे तर ज्ञान फार वेगानं वाढलं नाही. आता कसं सोशल मीडिया म्हणा, आता आणि लोकं पण जरा बदललीत. हल्लीची मुलांचं काही लपवाछपवी नसते, मी अनुभवलेलं तरी ते सगळं आहे तर आहे तसं सांगतात. अगदी सांगताना रडू आला की रडतील पण, पण आहे तर आहे तसं सांगतात. त्यामुळे पॅसिव्ह इन्कम पण मिळायची सोय करा. आणि हे सगळं करताना पण महत्त्वाचं म्हणजे तुमचे फ्युचरसाठी पण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. फ्युचरसाठी म्हणजे काय, हे बघा, हल्ली कधी काय होते सांगता येत नाही. आपण आजारी पडलो, आपल्या हेल्थसाठी दवाखान्याचे बिलं हल्ली केवढं हल्ली येतात माहीत आहे आपल्या सर्वांना. त्यामुळे health इन्शुरन्स काढा, पूर्ण फॅमिलीसाठी काढा आणि त्याला कॉन्ट्रीब्युशन अगदी कमी असते. आणि एक तरी टर्म इन्शुरन्सची पॉलिसी पण घ्या. का आपला कधी काही कमी जास्त झालं तर आपले नंतरचेंना काही त्रास होता कामा नये म्हणून एवढेसाठी एक तरी टर्म इन्शुरन्सची पॉलिसी पण घेऊन टाका. त्यामुळे आपण व्यवस्थित आपला प्लॅनिंग केलं, फायनान्शियल प्लॅनिंग, काही जड जात नाही हो. आत्ताचे मुलांना तुम्हाला तर एवढाला पगार आहे. तुम्हाला खरं सांगू का, तुमचे हल्ली आय टीतले लोकांचे वगैरे पगार, आम्ही रिटायरमेंटला सुद्धा आम्हाला स्टेट गव्हर्मेंटचं असून पगार नव्हतं, त्याच्यापेक्षा जास्त कितीतरी तुमचे मुला मुलींचे पगार आहेत. आणि तरी तुम्ही आमच्याकडे काही नाही, ह्या महिन्याचं गेलं की दुसऱ्या महिन्याला नाही असं करता. ह्याला मेन कारण म्हणजे अनवॉन्टेड तुम्ही काही काही खर्च जास्त करत होता. आमचे पिढीतले, माझा म्हणत नाही मी, आमच्या पिढीतले सगळ्यांचं तसं होतं, कोणी असे अनवॉन्टेड खर्च करत नव्हते. त्यामुळे तुम्ही योग्य तिथे हे करा. असं तुमचं एक प्लॅनिंग पाच वर्ष व्यवस्थित झालं का नाही बघा, तुम्ही किती अगदी निवांत राहू शकता. मग मग तुम्हाला नोकरीचा कंटाळा आला, बॉस अगदी टॉक्सिक आहे असं वाटलं तरी ती सोडाल आणि दुसरी नोकरी जाऊन धराल, अशी परिस्थिती येते. किंवा तुमचं साईड इन्कमचं काही तुम्ही चालू केलं असलं की तर वाढवाल, काही कराल, मानसिक टेन्शन बिलकुल येणार नाही बघा. आणि पैसे नसले का नाही टेन्शन खूप असते हो. त्याचे जे आपल्याकडे पैसा व्यवस्थित आहे, आपण व्यवस्थितपणे आहोत, एवढं आपल्याला कळलं का नाही बिलकुल आपलं टेन्शन नाहीसं होते. त्यामुळे हा व्हिडिओ पण तुमचे सगळे मित्रमंडळींना शेअर करा. त्यामुळे सगळी सगळी जणं अगदी छान फायनान्शियल प्लॅनिंग करतील आणि आनंदानं राहतील. Have a nice day. Thank you.